एक थेंब रक्त म्हणजे जीवाला दिलेलं नवीन आयुष्य, हा संदेश ठाणेकरांनी प्रत्यक्ष कृतीतून साकार केला. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान राबवण्यात आलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानात तब्बल 130 शिबिरातून 5211 रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात आलं. महिलांसाठी विविध आरोग्य तपासण्या झाल्या असल्या तरी रक्तदान मोहिमेला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाने ठाणेकरांच्या सामाजिक जाणीवेचं प्रतिबिंब उमटलं असल्याचं स्पष्ट झालं आहे. या अभियानादरम्यान महिलांच्या आरोग्याच्या तपासण्या, रक्तदाब, डायबिटीज, कॅन्सर, हिमोग्लोबिन, क्षयरोग यासह इतर चाचण्या देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे आदींनी दिली.
मला आनंद होतो आहे की आपण ह्या ड्राईव्हमध्ये 5400 ब्लड बॉटल जमा केल्या. अतिशय चांगला आकडा आहे. आमचे पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर केंद्रे, डॉक्टर काळे आणि डॉक्टर चौधरी या लोकांनी खरोखर मेहनत घेतली. विविध ठिकाणी कॅम्प आणि रिसेंटली आम्हाला दोन ब्लड डोनेशन व्हॅनही गिफ्टमध्ये मिळालेले, डोनेशनवर मिळाल्या आहेत. त्या व्हॅन आम्ही विविध ठिकाणी रेल्वे स्टेशनला उभं करून, कॉलेजला उभं करून हा डोनेशन ड्राईव्ह घेतला होता. आमच्या याच्यात सहभाग घेतला आमच्या स्टाफने घेतला, आमच्या नर्सेसनी, आमच्या डॉक्टरनी, आमचे पॅथॉलॉजिस्ट जे डॉक्टर केंद्रे आहेत, त्यांनी पण याच्यामध्ये ब्लड डोनेशन केलं. मी खरोखर धन्यवाद दिला आणि आनंद होतो या गोष्टीचा की आम्ही हा ड्राईव्ह एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण ब्लड डोनेशन आणि ब्लड ड्राईव्ह करू शकलो. मी खरोखर धन्यवाद देतो आमच्या स्टाफचा, सगळ्या महिलांचा आणि सगळ्यांनी यांनी अहोरात्र मेहनत करून ही गोष्ट केली आहे. आणि असंच जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा तेव्हा हे लोक मदतीला धावून येतात, मदतीला धावून येतील ही अपेक्षा आहे. आपण बरेचसे असे कॅम्प रेग्युलरली पण घेत असतो, परंतु आता आपल्याकडे व्यवस्थित स्टॉक आहे आणि आपले कॅम्पही चालू राहतील. मी पुन्हा एकदा सगळ्या स्टाफना आणि सगळ्यांना धन्यवाद देतो आणि ह्या कॅम्प याच्यामध्ये जे काही ब्लड कलेक्शन केलं, हा आकडा खूप मोठा आहे आणि असेच आम्ही कॅम्प पण करत राहू आणि आमचा सहकार्य लोकांचा आणि आमच्या डॉक्टरांचा मिळत राहील असे मी अपेक्षा करतो आणि धन्यवाद देतो सगळ्यांना.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.